योग्य संस्कार, योग्य संगत, योग्य ज्ञान हा आपल्या समस्येवरील अंतिम उपाय आहे, हे श्रीकृष्णाने गीतेमध्ये श्रीकृष्णाने सांगितले आहेत.
लहानपणी तारुण्यात एखाद्या महात्म्याचा सहवास आपल्या जीवनामध्ये कायम पाहिजे, कारण तारुण्य एवढी सोपी गोष्ट नाही, भरकटवून टाकतं माणसाला. तारुण्याच्या मध्ये न मानी कोणाची, तो वयाचा दोष असतो. त्या वयामध्ये राग, काम, क्रोध इतकं भयंकर भरलेलं असतं त्या वयामध्ये की माणसं कुणाला जुमानायला तयार नसतात. सगळ्यांचा बाप तो झालेला असतो, स्वतःच्या बापाला सुद्धा बाप म्हणायला तयार नसतो तारुण्यामध्ये माणूस. जर विवेक नसेल तारुण्यात तर भरकटतो माणूस, लक्षात ठेवा. हा, आणि म्हणून तारुण्यात महात्म्याची संगत असली पाहिजे. चांगल्या लोकांच्या विचारांचं काय, तुम्हाला शिव्या द्यायला तेवढाच वेळ लागतो आणि ओव्या म्हणायला तेवढाच वेळ लागतो. मग शिव्या म्हणण्यापेक्षा ओव्या म्हणा ना, बिघडलं काय? एका राजानं शिक्षा दिली एका पोराला, दोघा जणांना शिक्षा दिली. जा म्हणे तुम्ही दहा किलोचा बोजा घेऊन सिन्नरला जाऊन यायचं म्हणे, दहा किलोचा बोजा न्यायचा. पण दहा किलोचा बोजा न्यायचा, काय न्यायचं सांगितलं नाही, फक्त दहा किलो न्यायचं. एक वेडा होता, त्यानं ते दगड उचलले, डोक्यावर घेतले, दहा किलो आणि गेला. पण दुसरा थोडा शहाणा होता, तो म्हटला दहा किलो बोजा न्यायचा, बोजा न्यायचा आहे ना, मग दहा किलो काय न्यायचं काय सांगितलं. त्याने एक किलो लाडू, एक किलो जिलेबी, एक किलो गुढी गुढी शेव, काही शिदोरी, काही पाणी, असं एकत्र दहा किलोचा बोजा केला, डोक्यावर घेऊन निघाला. पुढे गेल्यानंतर एकाला भूक लागली, त्याच्याकडे पाणी नाही, खायला काही नाही, तो काय दगड खाणार का पुढे गेल्यानंतर, दगड बांधून नेलेला. पण ज्यानं पदार्थ नेले होते त्याचा प्रवास पण सुखकर झाला आणि शिक्षा तर दोघांनाही भोगावी लागली, पण तहान लागल्यावर त्याला पाणी पिता आलं, त्याला जेवण करता आलं, त्याला नाश्ता करता आला. पण ज्याच्याकडे काही नव्हतं त्याला काहीच करता आलं नाही, शेवटी व्याकुळ झाला तो. मग शिळा का शिदोरिया, ज्ञानोबाराय म्हणतात दाटणे एक धनंजया. जर तुम्हाला शिळा आणि शिदोरी दोन्हींचाही बोजा व्हायचाच आहे, मग शिळेचा बोजा वाहून त्रास करून घेण्यापेक्षा शिदोरीचा बोजा वाहणं काय वाईट आहे. बोजा तर दोघांनाही व्हायचाच आहे, मग शिळेचा नका वाहू तर शिदोरीचा वाहा. योग्य संस्कार, योग्य संगत. म्हणूनच आम्हाला सुद्धा वारकरी शिक्षण संस्था उभी करावी लागली महाराज. म्हणून पांगरीला आम्ही ज्ञानदा वारकरी गुरुकुल तिथं उभं केलं. आणि तुम्हाला खरं सांगतो, या गोष्टीचा फार मोठा परिणाम होत असतो. एक व्यक्ती घरातला जर माळकरी झाला, एक व्यक्ती घरातला जर गाथा ज्ञानेश्वरी वाचायला लागला, घरातला एक व्यक्ती जर हरिभक्त झाला, तर मागचं आणि पुढचं सगळं सगळं घर सुधरत असतं. तुमच्या माहिती करता सांगतो.
आमच्याकडे एक पोरगा आहे, रमेश आप्पा पांगारकर, सगळ्यांना माहिती आहे, त्यांचा नातू येतो. तो पखवाज वाजवायला लागला घरात आणि रमेश आप्पाने माळ घालून घेतली. ते म्हटले बाबा आता नको, पोरगा पखवाज वाजवायला लागलाय, आपण कशाला, तो आमच्या संस्थेमध्ये शिकायला येतो तिथं बरं का, कुराडीपाटी, तुम्हाला माहित. हा, काही लोक म्हटले ते टिकाव, अरे ते टिकवू नाही तर नाही टिकवू, पण कमीत कमी माझ्या घरात पखवाज वाजवायला लागला, आता मी वाईट कामं सोडावे हे कबूल करून मान्य तर केलं ना, माळ घालावी असं तर वाटलं ना कमीत कमी. म्हणून आपल्या लेकरांना बाल संस्कार शिबिरामध्ये पाठवा. आपल्या लेकरांना वारकरी शिक्षण संस्था पांगरीला भव्य दिव्य काम सुरू आहे. जवळपास साडे दहा हजार स्क्वेअर फूटचं काम आम्ही चालू केलेलं आहे. त्या कामासाठी सगळ्यांनी सहकार्य सुद्धा करा, आपल्या लेकरांना तिथं पाठवा. आज दारूची दुकानं दर दहा किलोमीटरला पाहायला भेटतील रस्त्याला निघाले तर. आणि संस्कार केंद्र किती येतो जिथं मुलं घडवली जातात. बिघडवण्याचे ठिकाणं खूप आहेत, पण घडवण्याचे ठिकाणं किती आहेत मला सांगा. ओठावर मिसरूट फुटलेले नाही, सिगरेट ओढतात, पाठीमागं रतन शेठ बसलेले. खरंय खोटं आहे? तुम्हाला रोज पाहायला भेटतं हे चित्र. हे खरंय का खोटं आहे मला सांगा. शाळेतले पोरं, आठवी नववीचे पोरं, हा, मग तुम्ही काय करणार अशा वेळेस मला सांगा. त्याला एकमेव पर्याय, मुसलमानांनी मद्रासे काढलेले, ख्रिश्चन लोकांचे चर्चमध्ये ते पादरी एकत्रित करून लेकरांना संस्कार देतात. आपल्या हिंदू लोकांनी काय केलं पाहिजे मग? काय केलं पाहिजे मला सांगा. आपल्या हिंदू लोकांनी सुद्धा आपल्या लेकरांना योग्य संस्कार दिले पाहिजे. फक्त गर्व से कहो हम हिंदू है आणि शिवजयंती आली का गाड्यांना भगवे झेंडे लावायचे या गल्लीतून त्या गल्लीत, आणि सगळ्या गाड्या संध्याकाळी सरकार मान्य देशी दारूच्या दुकानासमोर, सगळे मावळे तराट संध्याकाळी. हा, आणि डीजे लावून बुवारे बाजीप्रभू देशपांडे हल्लीचे ते पावन खिंडीत पडले, हे गटारात पडले संध्याकाळी मावळे भगवे झेंडे लावून. कसले आले तुम्ही मावळे? दोन कावळे हे अफजल खानाच्या फौजेतून शिल्लक राहिलेले दोन कावळे, ज्या छत्रपती शिवाजी राजाला सुपारीच्या खांडाचं व्यसन नव्हतं महाराज, सुपारीच्या खांडात. त्या कुतुबशहाना विनंती केली की पानाचा विडा खा. छत्रपती शिवाजी महाराज म्हटले, भाऊ मी जर पानाचा विडा खाल्ला तर कष्टातून स्वराज्य निर्माण केलंय, आमचे मावळे मागतील उद्या आणि व्यसनी बनतील, त्याच्यामुळे हे आम्ही करणार नाही. आमच्या नजरा लोकी लोकांच्या लेकीबाळीकडे गिधाडासारख्या आमच्या नजरा लेचके तोडतात बाकीच्या लेकीबाळींचे. छत्रपती शिवाजी महाराजांनी काय इज्जत केली परत त्याची महाराज. हा, एकमेव राजा जन्माला आला छत्रपती शिवाजी महाराज की त्या राजानं परस्त्रीमध्ये माता पाहिली. बाकीच्या राजांनी तर उपभोग्य वस्तू समजून भोगल्यात, पण शिवाजी राजाला तसं केलं नाही. आणि त्या शिवाजी राजाच्या खानदानात आपण जन्माला आलेलो हे लक्षात ठेवा, हे विसरू नका.
आणि म्हणून आपला बाप कोण आहे, आपण वागलं कसं पाहिजे, या सगळ्या गोष्टींचा विचार डोळ्यासमोर ठेवून आपण आपलं जीवन जगलं पाहिजे. आणि मग भगवंत म्हणतात की तस्मात् सर्वेषु कालेषु मामनुस्मर युध्येच, म्हणून सर्व काळात माझ्या स्मरणात राहा. रामकृष्ण हरी म्हणा, सगळे दुःख निघून जातील. आणि युद्धेच वाट्याला आलेलं कर्म करा, ते टाकून पडू नका, तुम्हाला करावंच लागणार आहे. हा, सगळं सोडून गेला मनामध्ये, काय फायदा? अरे तुम्ही शरीराला कुठे पडा, मनाचा जोर घट्ट. सोमाचा एक जण गांजा पिला महादेवाच्या मंदिराजवळ, आता नदीला पाणी होतं, होडी होती. आता ही नदी आपली होडीची गरज नाही, या नदीला पूल आहे, परंतु खूप गांजा पिला एक जण, खूप. अजून दोन चार जण होते, सगळे पिले आणि होडीत बसले आणि गेली नाववर व्हायला सुरुवात. रात्रभर नाव वळवली, नाव जागेवरच. गांजा उतरल्यावर त्यांच्या लक्षात आलं नाव जागेवरच आहे. मग म्हटले अरे रात्रभर नाव वळवली आणि नाव जागेवरच कशी काय, पुढं का बरं गेली नाही? मग एक जण म्हटलं अरे ते दोरखंड सोडायचं राहिले म्हणे आपलं तेवढं. मग म्हणजे गांजा पिल्यामुळे बाबीत गेले, त्यांना कळालंच नाही दोरी सोडायची ते. तसं काही काही लोक काशीला जाय, अयोध्येला जाय, गयेला जाय, इकडं जाय, तिकडं जाय, आणि घरी प्रपंचाचा दोर घट्ट बांधलेला आहे आणि इकडे तिकडे फिरायचं. ते सरकेल काय नाही का, पुढे गेली की जागेवर येते. तशी गंमत आपली आज झालेली आहे. कशाला विनाकारण घरदार सोडून कुठं जात बसतात? घरीच राहा, वाट्याला जे कर्म आलेलं आहे ते प्रामाणिकपणे पार पाडा. आता आमचे गोरख महाराज एल I सीचा त्यांचा व्यवसाय, ते करावंच लागेल ना तुम्हाला. तो रोजीरोटीचा प्रश्न आहे, उपजीविकेचा. तुम्ही मागे बसलेले ही सगळी मंडळी कोणी शेती करतं, कोणी कॉन्ट्रॅक्टर आहे, कोणी कुणाचा काही शेती व्यवसाय, कोणाचा उद्योग धंदा आहे, दुकान आहे वगैरे. वाट्याला आलेलं कर्म प्रामाणिकपणे पार पाडलंच पाहिजे, केलंच पाहिजे, काम हे केलंच पाहिजे. काम टाकून चालणार आहे का? नाही चालणार. तुम्हाला तुमचं काम करावंच लागणार आहे. काम करा, परंतु हे काम करत असताना मी हे काम प्रामाणिकपणे करेल, याच्यात मी खोटं करणार नाही, लोकांना फसवणार नाही, ही भावना कायम अंतःकरणात असली पाहिजे. कारण लोकांना फसवून कमवलेले पैसे दहा वर्ष आनंद देतात, नंतर व्याजासहित सगळे परत करावे लागतात, हे विसरू नका. अन्यायोपार्जितम द्रव्यम दश वर्षांनी तिष्ठती, दहा वर्षापर्यंत तुम्हाला सुख देतील, नंतर तुमचं कसं वाटोळ करतील काय सांगता येत नाही. त्याच्यामुळे कमावताना थोडे कमी कमवा, चांगले कमवा. आलं का? आटोपलं का? आटोपलं ना? एवढं त्यांना इथपर्यंत. म्हणून मला सांगायचं आहे की अन्यायोपार्जितम द्रव्यम दश वर्षांनी तिष्ठती, कर्म करा, प्रामाणिकपणे करायचं असतं, याला म्हणतात युध्यश. आणि हे करता करता भगवंताचं नामस्मरण कायम करायचं असतं. कामामध्ये काम, काही म्हणा राम राम. आणि हे कधी करायचं असतं?
सर्व काळ कायम करायचं असतं. म्हणून तस्मात् सर्वेषु कालेषु मामनुस्मर, माझं स्मरण कर आणि युध्यस्व, तुझी बुद्धी तुझं मन मला समर्पित कर. आणि पुढे सांगितलं, असं जर तू केलं तर अर्जुना ऐक, मामे वैश्यस्य संशयम, तू मलाच प्राप्त होशील, या तीळ मात्र देखील संदेह नाही. म्हणून अशा अर्थाचा श्लोक आपण सेवेकरता निवडला.
तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. अशाच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी ब्लॉगच्या माध्यमातून सादर करण्याचा प्रयत्न करीत असतो. आता हे कृष्णाने सांगितलेले आहेत की गीतेमध्ये आपण जे केलेले कर्म आहे ते आपल्याला कृष्णाने सांगितले. या महाराजांनी कीर्तन प्रवचनातून आपल्याला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. जय श्रीकृष्ण. दंडवत. श्री चक्रधर स्वामी दंडवत. जसे आपण केलेले कर्म आपण जसे करू तसेच आपण आपल्या संग येत असतात.
म्हणायला तयार नसतात. सगळ्यांचा बाप तो झालेला असतो, स्वतःच्या बापाला सुद्धा बाप म्हणायला तयार नसतो तारुण्यामध्ये माणूस. जर विवेक नसेल तारुण्यात तर भरकटतो माणूस, लक्षात ठेवा. हा, आणि म्हणून तारुण्यात महात्म्याची संगत असली पाहिजे. चांगल्या लोकांच्या विचारांचं काय, तुम्हाला शिव्या द्यायला तेवढाच वेळ लागतो आणि ओव्या म्हणायला तेवढाच वेळ लागतो. मग शिव्या म्हणण्यापेक्षा ओव्या म्हणा ना, बिघडलं काय? एका राजानं शिक्षा दिली एका पोराला, दोघा जणांना शिक्षा दिली. जा म्हणे तुम्ही दहा किलोचा बोजा घेऊन सिन्नरला जाऊन यायचं म्हणे, दहा किलोचा बोजा न्यायचा. पण दहा किलोचा बोजा न्यायचा, काय न्यायचं सांगितलं नाही, फक्त दहा किलो न्यायचं. एक वेळ.